निवडणुकीच्या आधी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर देवेंद्र फडणवीस बदलापूरमध्ये आले. निमित्त होतं मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांच्या कार्यालयाचं उद्घाटन आणि महायुतीची जाहीर सभा. कार्यालयाच्या उद्घाटनात कपिल पाटील आणि किसन कथोरे एकत्र दिसले. नंतर सभेत फडणवीसांनी मुरबाडमधून कपिल पाटलांना लीड मिळवून देण्याची जबाबदारी किसन कथोरे यांना देऊन टाकली. पुढे निवडणुका झाल्या. किसन कथोरे कपिल पाटील यांच्या प्रचारातही दिसले. कपिल पाटील यांचा प्रचार केल्याचा दावाही कथोरेंनी केला. या घटना महायुतीत सर्व काही फिलगुड असल्याचाच द्योतक होत्या. पण थांबा, यानंतरची दुसरी बाजू महायुतीचे भिवंडी मतदारसंघातील उमेदवार कपिल पाटील यांच्याच वक्तव्यातून समोर आली आहे. चार जून नंतर करेक्ट कार्यक्रम, पण कुणाचा? ज्या माणसानं आपल्या विरोधात काम केलं त्या माणसाचा आपल्या मताधिक्यात काय संबंध, असा सवाल करत चार जून नंतर काहींचा करेक्ट कार्यक्रम केला जाईल असं वक्तव्य केलं. कपिल पाटील यांनी नाव घेतलं नाही, मात्र त्यांचा रोख किसन कथोरे यांच्याकडेच होता, हे लपून राहत नाही. खरं तर निवडणुकीच्या जागा वाटपात महायुतीत अनेकदा वाद झाल्याचं दिसून आलं होतं. मात्र संघटन कौशल्यात अतिशय बळकट असणाऱ्या भाजपमधलाही अंतर्गत वाद या निमित्तानं समोर आला. भिवंडीचे खासदार आणि केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी भाजप आमदार किसन कथोरे यांना उघडपणे इशारा दिलाय. भाजपमध्ये अशा गोष्टी घडणं हे आश्चर्यकारक मानलं जाते, मात्र हा प्रकार घडलाय. राजकीय वर्चस्वाच्या लढाईचं वादात रूपांतर. पाटील यांच्या वक्तव्यातून एक गोष्ट स्पष्टपणे जाणवली, ती म्हणजे वाद आहेच आणि याला जुन्या घटनांची किनार देखील आहे. मधल्या काळात दोघातील वादात भाजप नेत्यांनी मध्यस्थी करत हा वाद मिटवला होता, पण अंतर्गत धग कायम होतीच. दोघातील वाद तसा जुनाच आहे. या वादाचा इतिहास पाहायचं म्हटलं तर थोडं इतिहासात जावं लागेल. ठाणे जिल्हा एकेकाळी राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला होता, पण दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत कपिल पाटील आणि पुढे झालेल्या विधानसभा निवडणुकीत किसन कथोरे भाजपात गेले. मंत्रिपदाच्या लॉटरीनं भाजपाचं वजन वाढलं आणि वादाची ठिणगीही पडली. यानंतर जिल्ह्यातील स्थानिक निवडणुकीत भाजपला मोठं यश मिळालं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीतील यशानंतर काहीच दिवसात भाजपनं कपिल पाटील यांना केंद्रात राज्यमंत्रीपद दिलं. ठाण्यातील राष्ट्रवादीचं वर्चस्व कमी करण्याची खेळी म्हणून या निर्णयाकडे पाहिलं गेलं. यामुळं पाटील यांचं स्थानिक राजकारणातील वजन वाढलं. हीच गोष्ट किसन कथोरेंना अस्वस्थ करत होती. कथोरे आधीच अंबरनाथचे आमदार होते. या मतदारसंघ आरक्षित झाल्यानं त्यांनी मुरबाड मतदारसंघातून विजय मिळवला. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, जिल्हा बँकेत महत्वाची पदं भूषवणाऱ्या किसन कथोरेंचा शहापूर, मुरबाड, अंबरनाथ, कल्याण ग्रामीण आणि भिवंडी तालुक्यात चांगला दबदबा आहे. त्यामुळं दोघातील राजकीय वर्चस्वाच्या लढाईनं मधल्या काळात वादाचं रूप घेतलं. पंचायत समिती आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीत उमेदवार देण्यावरून हा वाद टोकाला गेला होता. एकमेकांचे उट्टे काढायचे म्हणून काही ठिकाणी एकमेकांच्या उमेदवारांविरोधात अपक्षांना रसद पुरवली. निवडणुकीचे निकाल आले तेव्हा मुरबाड नगर परिषद कथोरेंनी राखली होती. शहापूर राखण्यात मात्र कपिल पाटील अपयशी झाले. नंतर हा संघर्ष वाढतच गेला. मागील दोन वर्षांपासून कपिल पाटील यांनी भिवंडी मतदारसंघ आणि ठाणे जिल्हा भाजप कार्यकारिणीतून कथोरे समर्थकांना डावलण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं कथोरे समर्थक नाराज होते. कथोरेंनी निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती, त्यामुळं पाटील यांचा राग अनावर झाला. तेव्हापासून ते कथोरेंना पाण्यात पाहत होते. हा वाद निवडणुकीत घातक ठरेल याची जाणीव झाल्यानं भाजप नेत्यांनी मध्यस्थी करत या वादावर पडदा टाकला होता. भिवंडी लोकसभा मतदारसंघात कोणाची ताकद किती? मुरबाडमध्ये भाजपचे किसन कथोरे आमदार आहेत. भिवंडी पश्चिममध्ये भाजपचेच महेश चौगुले आमदार आहेत, तर शहापूरमध्ये अजित पवार गटाचे दौलत दरोडा आमदार आहेत. भिवंडी पूर्वमधून समाजवादी पक्षाचे रईस शेख प्रतिनिधित्व करतायत. कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाचे विश्वनाथ भोईर आमदार आहेत आणि भिवंडी ग्रामीणमध्ये शिंदे गटाचे शांताराम मोरे आमदार आहेत. कथोरेंच्या कार्यक्रमात कपिल पाटलांची हजेरी. पुढे ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये किसन कथोरे यांच्या राजकीय कारकिर्दीला बेचाळीस वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त आयोजित विशेष कार्यक्रमात चक्क कपिल पाटलांनी हजेरी लावली. या कार्यक्रमात पाटील बराच वेळ थांबले. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या आधी दोन नेत्यांमध्ये मनोमिलन झाल्याचा अर्थ काढला गेला. यानंतर लोकसभा निवडणुकीत महायुतीनं कपिल पाटील यांना तिकीट दिलं. निवडणुकीत मतभेद बाजूला ठेवून त्यांचा प्रचार केल्याचा दावा कथोरेंनी केला. कपिल पाटील यांनी वेगळं सत्य मांडले. त्यांच्या वक्तव्यानं या दोन्ही नेत्यातील वादाला नव्यानं फोडणी मिळाली. आता कपिल पाटील यांच्या म्हणण्याप्रमाणे कुणाचा करेक्ट कार्यक्रम होणार हे येत्या काळात पाहावं लागणार आहे. तर मंडळी, भिवंडी मतदारसंघातल्या पाटील आणि कथोरेंच्या वादाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsup मराठीला फॉलो करा.